शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी केशव जाधव सदैव आपल्या पाठी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. यावर्षी दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या बळीराजाला दिलासा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हा प्रसिद्ध प्रमुख फायर ब्रँड नेते केशव जाधव यांच्याकडून माण खटावमधील शेतकऱ्यांसाठी जनता ट्रॅक्टर जुन्या दराने ही योजना यावर्षी राबवण्यात येणार आहे. सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांसाठी सहाशे रुपये प्रति तास या दराप्रमाणे जमीन नांगरणीसाठी ट्रॅक्टर समाजसेवक केशव शिवाजीराव जाधव यांच्यामार्फत याही वर्षी पुरवण्यात येणार आहे. तरी या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असे आवाहन केशव जाधव यांनी केलंय. आधीच पिचलेल्या व दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत व्हावी व शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद आणण्यासाठी आपल्यालाही खारीचा वाटा उचलता यावा म्हणून समाजसेवक केशव जाधव यांनी ही योजना राबवली आहे. या योजनेला समाजामधील दातृत्ववान लोकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन जाधव यांनी केलंय. माणदेश न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार अतुल खरात.